जन्मता एक एक मुख्य असतात, त्यांचं ठीक आहे की काहीच बोलता येत नाही, पण ह्या कलियुगात आणखी एक जण मुक्का असतोय ज्याला वाचा असून सुद्धा बोलता येत नाही. ते कोण माहित आहे? थांबा दाखवतो. दादा, नाव काय तुझं? हा, कुठनं आला ये? काय तोंडात काय mava? mava आहे होय तोंडात? मग बोला येते इतर वेळी हे आहे का नाही? mava तोंडात बाहेर पडेल म्हणून अजिबात बोलतच नाही, नुसता इशारा करून सांगतात. काय नाव काय आहे काय? मग त्या करत असले लोकांनी mava प्रेमी हॅशटॅग mava, हा हॅशटॅग mava म्हणा की हॅशटॅग mava, हा हा नोट्यान मोठ्यान हॅशटॅग mava. कीच माग नाही mava म्हणजे.